खेड्यापाड्यामध्ये हा जागतिक आदिवासी दिन संपन्न केला आणि आता या अकोले शहरानं आपण सर्वांनी ही भव्य दिव्य मिरवणूक आपण अनुभवली. हा जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात संपन्न केला. दरवर्षी आपण सगळेजण म्हणजे नुसते आदिवासी बांधव नाही तर सर्वच जण आपण इथे एकत्र येतो आणि गुन्हा गुन्हे गुन्ह्या गोविंदांना हा उत्सव, हा सण आपण साजरा करतो. खर तर युनोनं एकोणीसशे चौऱ्याण्णव ला हा जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यासाठी सगळ्या जगाला सांगितला. आपल्या तालुक्यामध्ये पंचवीस वर्षापासून हा जागतिक आदिवासी दिन संपन्न होतोय. मला वाटतं गेल्या वर्षापेक्षाही आता मोठ्या ह्या वर्षी एकदम उत्साहामध्ये हा जागतिक आदिवासी दिन संपन्न झालाय. कुठं डीजेचा त्रास नाही, त्यामुळे मला वाटतंय एवढं सुंदर नियोजन, एवढं सुंदर आयोजन आणि प्रत्येक जण या सणाचा आनंद घेत होता, या कार्यक्रमामध्ये सहभाग घेत होता. प्रत्येकानं शिस्त पाळली. एकदा आपल्या सगळ्यांसाठी टाळ्या वाजवा. दरवर्षी आपण एकत्र येऊया आणि या सणाचा आनंद घेऊया. त्याचबरोबर तुम्हाला हे पण माहित असलं पाहिजे, एवढा मोठा आदिवासी समाज इथं जमलाय की आपल्यामध्ये घुसखोरी करण्यासाठी बोगस कोळी टपकलेत. धनगर बांधवांनाही आपल्यामध्ये आरक्षण पाहिजे. यासाठी आम्ही आमदार म्हणून तर आम्ही शर्तीची बाजी लावतोय, सरकारलाही पारदर्शकपणे कारभार करायला भाग पाडलाय. भविष्याच्या काळामध्ये जर समाजावरती आणीबाणी आली तर आपण सगळ्यांनी एकजुटीने एकत्र आलं पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं आदिवासी समाज आहे, जे आमदार आपल्या आदिवासी समाजाच्या मागे उभं राहत नाही, जे लोक फक्त इलेक्शन पुरती आपल्याकडे मतं मागतात, तर यांना त्यांची जागा दाखवायची ह्या निमित्ताने हे पण लक्षात ठेवा. आज ही तरुणाई इथं आली आहे, इथून एक ऊर्जा घेऊन जायची आहे. आपण राघोजींचे वंशज आहे, आपण दिव्या ठा दिव्या आव्हाडाचे वंशज आहे, आपण राया ठाकराचे, लक्षा ठाकराचे वंशज आहे, बिरसा मुंडाचे वंशज आहे. आणि म्हणून आज ह्या ताकदीनं तुम्ही आलात, मनापासून तुमचा धन्यवाद मानतो. तुम्हाला परत एकदा जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देतो आणि माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय भारत. धन्यवाद. यानंतर शेवटची एक दोन गाणी होतील आणि आपला कार्यक्रमाची सांगता इथं होईल.
जागतिक आदिवासी दिनाचं कार्य सम्राट किरण.